Vishrambag परिसरात असणाऱ्या प्रगती कॉलनी येथे पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराच्या उघड्या दरवाजातून प्रवेश करत घरात ठेवलेला एक लॅपटॉप आणि 3 मोबाईल असा एकूण 24 हजारांचा मुद्देमाल लंपास केला. सदर चोरीची घटना ही मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास घडलेली आहे. या प्रकरणी सिद्धू सदाशिव बर्गे वय वर्ष 24 राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की सिद्धू बर्गे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील विश्रामबाग परिसरात असणाऱ्या प्रगती कॉलनीमध्ये राहतात. सोमवार दिनांक 22 एप्रिल रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घरातील सर्वजण जेवण करून झोपले होते. यावेळी मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी किचनच्या अर्धवट दरवाजातून घरात प्रवेश केला. घरात ठेवलेला एक लॅपटॉप आणि 3 मोबाईल असा एकूण 24 हजारांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. बर्गे हे पहाटे 4:15 वाजण्याच्या सुमारास उठले असता त्यांना लॅपटॉप आणि मोबाईल मिळाला नाही. यावेळी चोरीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर सिद्धू बर्गे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.